नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. प्रकरण 5, परचाकव अंग. आज आपण दोहे घेणार आहोत 47 आणि 48.
अमृत बरिसै हीरा निपजै घंटा पडे टकसाळ. कबीर जुलाहा भया पारशु अनभय उतर्या पार. अमृत बरिसै हीरा निपजै घंटा पडे टकसाळ. कबीर जुलाहा भया पारशु अनभय उतर्या पार.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. टकसाल म्हणजे अनाहत नाद, पारशू ज्ञानी, नभय निर्भय होऊन. दोह्याचा अर्थ ऐकूयात. अमृताचा वर्षाव झाला, हिऱ्याची निपज झाली, समय सूचना देणारा टाकसाळीतल्या नाण्याप्रमाणे घंटानाद व्हायला लागला. जुलाहा कबीर ज्ञानी झाला आणि निर्भयपणे संसार सागर तरून गेला. कबीरांनी इथे आपला योगानुभूतीचा अनुभव व्यक्त केला आहे. योगाभ्यासाने योग्याची कुंडलिनी जागृत होते, ती सुषुम्ना मार्गाने वर चढवायला लागते. सहस्रार चक्रात चंद्रामृताचं तळ किंवा विहीर आहे. कबीर ती विहीर उलटी असल्याचं वर्णन करतायत. तिचं तोंड बंद आहे, पण जेव्हा कुंडलिनीच्या विहिरीच्या पृष्ठभागावर धडका बसायला लागतात त्यावेळी ती विहीर पाझरायला लागते. त्यावेळी आत्मरूप हिऱ्यासारखं तेजस्वी होतं. घंटा वाजू लागते म्हणजेच अनाहत नाद ऐकू यायला लागतो. कधी कधी हा नाद इतका भयानक असतो की योगी तिथून परत फिरतो. पण कबीर घाबरले नाहीयेत. ते पारशू म्हणजे ते ज्ञानी झालेले आहेत. ते हा अनाहत नाद निर्भयपणे पार करून भवसागराच्याही पार गेलेले आहेत. कबीरांनी इथे स्वतःला जुलाहा असं म्हटलेलं आहे. कबीरांचं लालन पालन जुलाहा जातीमध्ये झालेलं आहे. रिजली यांचं असं अनुमान आहे की कोणत्या तरी निम्नस्तर जातीचे जुलाहा ही जात म्हणजेच मुसलमानी रूप आहे. नवीन धर्मामध्ये कदाचित समाजात चांगलं स्थान प्राप्त होईल या आशेने यांनी धर्मांतर केलं असावं.
पंजाबपासून ढाक्यापर्यंत अर्धचंद्राकृती भूभागात जुलाहे पसरलेले आहेत. ह्या प्रदेशात नाथपंथी योग्यांचा जबरदस्त प्रभाव आहे. त्यामुळे जुलाहे इतर मुसलमानांपेक्षा वेगळे आहेत. त्यांच्यावर नाथपंथांचा प्रभाव आहे. ज्यांनी धर्मांतर केलं नाही ती विणकरांची जात कोरी या नावाने ओळखली जाते. या दोह्यात आणि इतर काही दोह्यात कबीरांनी आपण जुलाहा असल्याचं म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ, तू ब्राह्मण मै काशी का जुलाहा. तसंच काही दोह्यात कोरी असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ, कहे कबीरा कोरी. एकूण या उल्लेखांवरून कबीर विणकर समाजातील होते हेच दिसून येतं. मराठी साखी ऐकूयात.
अमृत बरसे हीरा निपजे अनाहत नाद भांडार. ज्ञानी होऊन कबीर जुलाहा जाये सागर पार. अमृत बरसे हीरा निपजे अनहत नाद भांडार. ज्ञानी होऊन कबीर जुलाहा जाये सागर पार.
योगाभ्यासाने परमात्म्याचं दर्शन झाल्यावर एकात्मतेचा अनुभव कबीर आता वर्णन करणार आहेत. ऐकूयात 48वा दोहा.
ममिता मेरा क्या करे प्रेम उघाडे पौली. दर्शन भया दयाल का सूल भये सुख सोडी. ममिता मेरा क्या करे प्रेम उघाडे पौली. दर्शन भया दयाल का सूल भये सुख सोडी.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. ममिता मायामोह, पौली द्वार किंवा रहस्य, सौडी बिछाना. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आता माया माझं काहीही बुघडवू शकत नाही. माझ्या या प्रेमभक्तीने या मायेला उघडं पाडलेलं आहे. म्हणजे आता प्रेमाचं द्वार उघडलेलं आहे. आता तर मला दयाळू परमात्म्याचं दर्शनही झालंय. सुळासारखी त्रासदायक वाटणारी दुःख ही सुद्धा सुखाच्या बिछाण्याप्रमाणे आता वाटू लागली आहेत.
कबीर आता ज्ञानी झालेत. शिवशक्तींचं ऐक्य त्यांनी अनुभवलेलं आहे. सर्व काही एकरूप आहे हे अनुभवास आल्यामुळे आता द्वैत हे शिल्लक राहिलेलंच नाहीये. सुख दुःख वगैरे सर्वच द्वंद्वात्मक लयास गेलेली आहेत आणि त्यासाठी साधन आहे ईश्वरानुराग. योगदर्शनाने सांख्यांची 25 तत्व मानलेली आहेत आणि त्याशिवाय ईश्वर हे 26वं तत्व मानलेलं आहे. हा ईश्वरानुराग कबीरांना मायासागराच्या पार घेऊन गेलेला आहे आणि त्यामुळेच माया आता आपलं काहीही बिघडवू शकत नाही असं इथे कबीर सांगतायत. मराठी साखी ऐकूयात आणि ह्याबरोबरच आपला आजचा भाग आपण इथे संपवूयात.
प्रेम भक्तीने द्वार उघडता माया जाल आवरले. परमात्म्याचे दर्शन होता दुःख ही सुखरूप झाले. प्रेम भक्तीने द्वार उघडता माया जाल आवरले. परमात्म्याचे दर्शन होता दुःख ही सुखरूप झाले.
या 67व्या भागाबरोबरच आपलं प्रकरण 5वंही आपण संपूर्ण करत आहोत.